नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त ना? तर हे आमचे बैल आहेत, आमच्या बैल पाणी भरायसाठी ह्या बांधात येतात, रानात बांधाला वैरण काढण्यासाठी. तर मित्रांनो, काही लोक जनावर म्हणजे दूध उत्पन्न करणाऱ्यांना एक म्हणजे दुधात पाणीच घालतात असं म्हणतात, तसं का तुम्हाला दाखवतो मी डोंगरात जाणार आहे. तर मित्रांनो, आज होतं गुरु नानकांची जयंती झालेली, शाळा सुटली होती. मी आपल्या गावात गवत काढायला आले.
कुसाळ्या घुसतेत बघ चटीत ना.
मी पण काढत आहे.
मग
म्हणजे आता ही आहे म्हणून डोंगराच्या खाली आम्ही आलोय. डोंगरात गवत काढलं म्हणलं सगळं बांधाचं गवत संपलं.
काय करत्या डोंगराला?
दूध न्यायचं खूप अवघड जाते, हे आम्हालाच माहिती शेतकऱ्यांना. दूध खाणं सोपं असतं बसून. 60 रुपये दूध असेल तर 40 रुपये, 20 रुपये पाणीच मिसळतं.
डोंगर नाही, शेत तलाव आहे ग.
तेव्हाच करता तेव्हाच करता सगळं ऐपत यायला लागतं.
पाणी दे मला.
दुधात शाई लोणी काढलेलं महिना महिना काढलेलं दूध चांगलं, पण आम्ही मेहनत करून एवढे कष्ट करून जनावर दूध तुम्हाला काढतो.
मीच म्हणलं की डोंगर नाही शेत तलाव, पाणी दे मला. ते बिस्किट संपवा की ग. डोंगर
आता मी काय केलं, घरलं काढलेलं गवत गट्ट्यात आता तुम्हाला मगाशी सांगितलेली साडी काय झालं, येण्यापूर्वी मी साडी बदलली, पाणी भरत होते आणि पाण्यात भिजल्यामुळे मला साडीचा थोडा डाग
आताला फोन लावूया का? गवत नेऊया म्हणून आले असले तर गावात ना. का अगोदर हे नेऊन वर ठेवूया.
तेवढं लक्ष देऊ नका. मी जे बोलते
अजून जरा काढून वर ठेवूया.
जर व्हिडिओ आवडत
इथलं एवढं तर का एवढं काढतं, इथलं नाही तर खाली
कमेंट करा जराशी, कारण शेतकरी अगोदरच खचलाय, डगमगलाय, जळलाय, त्याचं पूर्ण आयुष्य काय झालं, शेतकऱ्यांची व्यथा काय चालू आहे तुम्हाला माहितीच आहे.
मग आताला फोन करूया. काय बसना गवत कशात बसायला लागल्या?
तर एवढ्या मोठ्या डोंगरावर मी गवत उचलून वर नेणार आहे.
तुझं शेत तलाव छोटा.
गवताचा बिंडा कसं न्यायचं काय तुम्ही बघू शकता. इथं या दोघी खेळत आहेत आणि मी गवात काढल्याच काढल्याच दोन गट गवत वर उचलून ठेवलेलं आहे.
खाली जाऊ नका कुसाळ्यात.
मी नेणार आहे गवत.
काय काय कशाला?
बघू शकता, खूप अवघड असतं दूध उत्पन्न करणे, शेती करणे, त्यांना रोज त्यांना नेणे, त्यांचं दूध काढणे, त्यांच्यासाठी पोटाचं बघणे, भरडं पाणी खूप अवघड असतं.
दगडी पाला चेचून लाव. बघ इथं ते दीदीला माहित आहे बघ, झाड दाखवलं दगडी पालाचं. हा, त्याची पानं चेचून घाल पाय.
फक्त असं म्हणलं की झालं नाही ना, दूध काढा, दूध घेणे आणि पिणे एवढं सोपं असतं ना, तेवढं खूप अवघड असतं.
या येणार असला तर.
साधं शेळी जरी पाळायचं म्हटलं तर किमान वर्षाचा खर्च 2 ते 3 हजार सहज येतो. पण ह्यांना काय.
हाय नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, गेले कित्येक दिवस, 15 दिवस झालं, महिना होत आला जास्तीत जास्त. तर.
सतत पाऊस झाला, सतत सतत. आपल्या तर इतकं पूर्ण महाराष्ट्रात पूर आला, महापूर पण आला. शेतकऱ्यांची सगळी शेती वाहून गेली. मित्रांनो, इतकी तर की जनावर उपाशी राहिल्या. सतत पाऊस पाऊस, आता पण पाऊस चालूच आहे. आज जरा थोडा 1% प्रमाणात आमच्याकडे तर कमी झालेला आहे. तर मित्र, सततच्या पावसामुळं आमचे जी पीक होते, जे आम्ही पेरलो होतो, उडीद, तूर, सोयाबीन, कापूस, ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या पिका होत्या, भाजीपाला सगळं नासधूस झालं. इतकं नासधूस झालं की पावसामुळे चक्क बाग कुजून गेलं. तर मित्रांनो, हे इतकं वाईट परिस्थिती झाली की खायचं काय? आम्ही वर्षभर रानावर राबतो, कष्ट करतो, काहीची शेती अशीच बुडली गेली. सगळ्यांचं दुःख एकीकडे. तर तुम्हाला माहीत असेल की आजकाल फेमस असलेला हॉटेल, आत्ताच नवीन झालेला, सगळीकडे एकच चर्चा, हॉटेल तिरंगावाला किंवा हॉटेल बागेश्रीवाले. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की हॉटेल तिरंगावाल्याचं हॉटेल पाण्यात चक्क पूर्ण बुडून गेलं. तर त्या हॉटेलच्या मालकाने व्हिडिओ टाकला की माझं हॉटेल बुडलेलं आहे, माझ्या हॉटेलचं नासधूस झालेलं आहे, कृपया करून सगळेजण मला मदत करा. QR scan दिला. तर हजारो रील स्टारांनी, मोठे मोठे रील स्टारांनी, लाखो हजारो मिलियनमध्ये ज्यांचे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांनी त्यांना थेट मदत केली आणि त्यांच्या सरकारपर्यंत त्यांचा व्हिडिओ पोचायला पाहिजे म्हणून, ते हॉटेलला मदत भेटायला पाहिजे म्हणून त्यांनी ते व्हिडिओ मार्फत त्यांना खूप मदत केली सगळेजण. अरे तो हॉटेलवाला मित्रांनो, तो हॉटेलवाला व्हिडिओ काय टाकला तर सगळेजण मदत केली, मदतीचा हात घेतला. अहो, जो तो हॉटेलवाला हॉटेल चालवण्यासाठी जो तांदूळ, भाकरीचा पीठ वापरतो, भाकरी विकतो, जी हॉटेलमध्ये भात तयार करतो, तो कच्चा माल देखील आम्ही शेतकरी पिकवतो. आम्ही मर मर मरतो म्हणताना कधीतरी आम्ही कच्चा माल पिकवतो म्हणताना तो हॉटेलवाला जगतो. आम्ही शेतकऱ्यांनी तयार केलेली बोकडं तो घेतो, विकतो आणि आज तो इतका मोठा झाला, श्रीमंत झाला आमच्यापासूनच घेऊन. पण तुम्हाला इतकी कशी अक्कल नाही की तो तुम्हाला म्हणला की मला मदत पाहिजे, तर तुम्ही भरभर मदत केला, त्याचं दुःख तुम्ही रडून रडून सांगितलं. अहो, शेतकरी पण मरायला लागलेला आहे, शेतकरीकडे पण लक्ष द्या. पावसामुळे अनेकांची इतकी नुकसान झालेली, इतकं नुकसान झालं की मित्रांनो, दरवर्षी आम्ही पेरतो, दुप्पट आशाने उठतो आणि पेरतो, लागवड घालतो. 50,000चं लागवड घातलं तर 50,000 किंवा 10,000 तर यायला पाहिजे. म्हणजे शेतकरी मेला तरी चालेल, पण.
एक हॉटेलवाला जगला पाहिजे असं तुमची अपेक्षा आहे का? मित्रांनो, अगोदर शेतकऱ्यांची दाखवा ना, शेतकऱ्यांना अनुदान भेटते का बघा, कुठल्या इन्शुरन्स भेटेल का बघा, याच्यासाठी प्रयत्न करा, लढा, जगू द्या शेतकऱ्याला. अहो, एक एक शेतकऱ्यांचे व्यथा रोज मी टीव्हीवर 24 तास म्हणा, TV9वर म्हणा, DD सह्याद्रीवर सारखं बातम्याला बघत असते. असे शेतकरी रडत असतो आणि मोबाईल जरी उघडला इतकं त्रास होत असतो ना नुसता बघून. मी पण शेतकरी आहे, मला पण खूप त्रास होतो. आम्ही जरा घाटी भागात आहोत तर आमच्यात पावसाचं जरा प्रमाण जेमतेम आहे, पण तिकडं ज्या भागात जे नुकसान होत आहे त्यांना तरी त्यांच्यावर जरा दया येऊ दे ना मित्रांनो. अहो, हॉटेलवाला का हो, तो 100 हॉटेल उभा करू शकतो, पण आमच्यासारखे शेतकरी एकदा खचला तरी पण उठतो, तरी तुम्हाला सपोर्ट करायचं होत नसलं त्यांना काय बोलू नका, प्रयत्न करा की तो पुढं जाऊ दे, कारण तो अगोदरपासून तुमचा पोट भरत आहे, ह्याच्या पुढे तोच तुमचा पोट भरणार आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. हॉटेलवाला एक नाही, हजारो हॉटेलवाले येतील, तयार होतील, पण शेतकरी एकदा जर नष्ट झाला कायमचा तर आपल्याला आपले कातडे, आपल्याला माती, शेण माती खाऊन जगावं लागेल. असली वाईट वाईट परिस्थिती शेतकरी जर नष्ट झाला तर, लक्षात ठेवा. एवढंच बोलायचं होतं मला. हॉटेलवाला पण जगू दे, मला म्हणायचं नाही की त्याला सपोर्ट करू नका, त्याला पण करा ना, पण त्याच्या अगोदर शेतकरी महत्त्वाचा आहे, शेतकऱ्याला मदत करा, एवढंच म्हणायचं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करू नका, करा. नमस्कार, राम राम मंडळी, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास कोल्हापूर, सांगली, सातारा या तिन्ही जिल्ह्यातले आणबान शान असलेल्या महादुरी, महादेवी हत्ती, महादुरी हत्तीबद्दल आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, चांगलंसं कमेंट करा. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ही जी आमची हत्ती आहे ही आमची प्राण होती, आमची देवता होती. त्या अंबानीच्या त्या मुलांनी, त्या गेंड्याने त्याला काही कारणं सांगून त्याला विकत घेतलं. आता ही प्रशासन, हे जे आपण म्हणतो राजकीय नेते, आत्ता त्यांचे डोळे उघडलेत वाटतं आणि सगळेजण सोशल मीडियासमोर म्हणत आहेत की आम्ही महादुरीला माघारी आणू, महादेवीला माघारी आणू. माधुरी हत्ती ही फक्त हत्ती नव्हती, तर ही आमची देवता होती. आम्ही कोल्हापूरकरांनी ती 3 वर्षाची होती तेव्हापासून तब्बल 30 वर्षाची होऊस तर तिला कधीच कसलाच त्रास दिला नाही. लहानाचं मोठं केलं, स्वतःच्या लेकराप्रमाणे मोठं केलं आणि इतकं तिला कधीच कसला त्रास दिला नाही. आणि ती ही हत्ती पूर्ण कोल्हापूर असू दे, पूर्ण महाराष्ट्रातच सगळे लहान मोठे जे पण असतील का नाही, तिथे त्या प्रवचन ऐकायला यायचे, त्या मठात ते होते, सगळ्यांना सेम म्हणजे आशीर्वाद द्यायचे, लाड करायचे. कधीही ते उद्धटपणे वागले नव्हते. तिचा उपचारही चांगला होत होता, त्याला खायला प्यायलाही व्यवस्थित दिलं जायचं. पण काल अंबानीच्या मुलांनी 2-3 दिवसाच्या पाठीमागं त्या हत्तीला विकत घेतलं आणि त्या हत्तीला वनतारेमध्ये नेऊन सोडलं. आता मित्रांनो मला सांगा, कोल्हापूरसारख्या निसर्गरम्य वातावरणात जर हत्ती, त्यांचं म्हणणं आहे की हत्ती आजारी होतो, त्याला जीवाला धोका आहे. मला सांगा, गेले 30 वर्षे आम्ही त्याला काटा देखील रुतू दिला नाही, इतका प्रेम दिलं, लाड दिलं. कोल्हापूरकरांनी तर पूर्ण त्याला आपल्या लेकरांप्रमाणे जपलं, आम्ही तर सांगलीकरात. तर मित्रांनो ते इतकं लाड प्रेम आणि खासदार हे जे आमदार आहेत, खासदार आहेत, तेव्हा ते झोपले होते का? ज्या दिवशी वनतारामध्ये घेऊन चालले होते ते अंबानीचा मुलगा, त्याला तो गेंड्यासारखं, त्या गेंड्याला साधं स्वतःच बसला की उठायला येत नाही त्या गेंड्याला, आणि तो वनतारामध्ये नेतोय म्हणे. मित्रांनो काय झालं, ज्यावेळेस यांनी केरळात गेलते, गुजरातमध्ये गेलते, कर्नाटकामध्ये गेले, त्यांना एकही हत्ती असे त्यांच्या वनतारामध्ये ठेवायला, त्यांच्या झुलॉजीमध्ये ठेवायला, वनतारा म्हणजे ठेवायला एकही हत्ती भेटली नाही त्यांना. ज्यावेळेस त्या राज्यात गेलं, त्या राज्यातली माणसांनी, राजकारणाने, मोठे मोठे अधिकार त्यांना काढून पाठवलं, त्यांना एकही हत्ती दिली नाही. मग त्यांना कळलं की महाराष्ट्रात अमुक अमुक ठिकाणी आहे हत्ती. मग त्यांना माधुरीला न्यायला आले, तर त्यांनी माधुरी द्यायला नकार केला पूर्ण गावकऱ्यांनी, पूर्ण कोल्हापूरकरांनी, महाराष्ट्राने. तर त्यावेळेस त्यांनी केस ठोकलं की हे बेकायदा आहे, ह्याच्यावर व्यवस्थित उपचार केलं जात नाही, याला देखभाल केलं जात नाही, ह्याचा जीवाला धोका आहे, असं तसं म्हणून घेऊन गेलं. मित्रांनो वनतारामध्ये इतकी म्हणजे इतकी उष्णता असते तरी देखील जंगल तोड करून ते वनताऱ्याचे जी बनवलेलं आहे पूर्ण हे आहे, वन तोडूनच वनतारा बनवलं गेलेलं आहे. आणि इथं आमच्या निसर्गरम्यात 25 ते 30 डिग्रीच्या आत असलेली हे वातावरणात आमची महादुरी जगत होती आणि असं केस टाकून घेऊन गेलं. आम्हाला काही माहीत नाही, आम्हाला आमची महादुरी आम्हाला परत द्या, कारण ती आमची आणबान शान आहे. 3 वर्षापासून ते 30 वर्षापर्यंत आम्ही हत्तीला प्रेम केलं, लाड केलं, अगदी हाताच्या फोडाप्रमाणे आपल्या आमच्या लेकराप्रमाणे जपलं. कोल्हापूरकरांनी इतकं त्याला लाड केलं. आत्तापर्यंत कुठल्याच वन अधिकाऱ्यांनी किंवा वनरक्षकाने त्याच्यावर कोणतीच टीका केली नव्हती, कधी तिच्याबद्दल तक्रार केली नव्हती. पण आता अचानक असं काय झालं की तुम्ही इथे राहू दिला नाही, की तुम्ही आमच्या हत्तीला घेऊन गेला का बरं? तुमचे खिसे आता गरम झाले असतील, आहे का नाही? अंबानीच्या त्या गेंडाने तुमच्या नोटाने खिशा भरल्या असतील, आहे का नाही? खासदारांचे, आमदारांचे. आता तुम्ही पहिलं हत्ती विकलात, तुम्हाला खायला कमी पडलं होते. हत्ती नेताना तुम्ही राजकीय लोकांनो, त्यावेळेस तुम्ही हत्ती ज्या दिवशी नेत होते त्यावेळेस तुम्ही पैसे मोजत बसला होता वाटतं घरात. आणि आता काय करताय? आता पब्लिकांनी आता उठलंय, ठरवलंय की आमची बहादुरी आम्हाला महागारी पाहिजे. तर तुम्हाला आता चुळबुळ वाटायला लागले, आता तुम्हाला वाटायला लागले की आपली हत्ती आपल्याला यायला पाहिजे. पैसे मोजायचे झाले वाटतं मोजून, म्हणून आता तुम्हाला आपली हत्ती माघारी यायसाठी तुम्ही स्वतःला पब्लिसिटी करण्यासाठी तुम्ही असं म्हणताय की मतदार आणू, विपक्ष आणू, नक्की आणू, नक्की आणू नाही, आणायचंच आहे.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, काय असतं, ज्यावेळेस शेतकरी त्यांच्या मुली, शेतकरी मुलगा मुलगी बघायला जातो त्यावेळेस प्रत्येक वेळेस ना, अनेक वेळेस शेतकरीची मुलगी शेतकऱ्याला च्या मुलाला नकार येतं. तुमचा मुलगा शेती करतो, तुमचा मुलगा अमुक करतो, तुमचा मुलगा शेतात काम करतो, जनावरांचे गोट्यातले शेण काढतो, आमची मुलगी नाही देत. अशा अनेक तक्रार असतात. पहिला त्यांच्या मुलगा काय करतो विचारलं, मुलगा शेती करतो, आई वडिलांचंच उत्तर येतं, नाही बाबा आम्ही देत नाही आमच्या पोरगीला, आमची पोरगी शेती नाही करू शकत, ह्याला शेती पाहिजे. शेती किती आहे विचारणार, शेती अमुक अमुक आहे, घर आहे, गाडी आहे, घरात सगळं समोर आहे, पण शेती, मुलगा शेती करतो म्हणलं की नाही देणार. आणि तुमची मुलगी एखाद्या छपरीसोबत पळून गेलेले हे तुम्हाला पटतं, पण आमचा मुलगा, मुलीला आम्ही शेतकरीसोबत देणार नाही, तुम्हाला मुलगा शिकलेला सवरलेला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला एकच गोष्ट सांगायचं, शेतकरी मुलाला शेतकरी मुलगी का द्यायचं? तर थोडक्यात सांगते, मी पण शेतकरी आहे, माझे आई वडील शेतकरी होते. तर मित्रांनो, काय असतं, ज्यावेळेस दुष्काळ पडलं त्यावेळेस पण शेतकरी कधीच उपाशी व्हायला नाही. आणि मध्ये कोरोना आलं 17, 18, 19, 20 ह्या काळात 21, 22पर्यंत कोरोना होता, तेव्हाही पूर्ण जग उपाशी लॉकडाऊनमध्ये होतं, पण शेतकरी मात्र दिवस आणि रात्र कष्ट करत रानात फिरायचा, तो पण ताटात सगळ्यांना पोट भरण्यासाठी धडपड करत होता सगळ्यांचं पोट. अरे आपण जे कमवतो काय करतो ते सगळं आपल्या पोटासाठी आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सुद्धा दाखवते, स्वयंपाक करताना केले आम्ही आज, म्हणजे आजच नाही रोजच आमच्यात तेवढं स्वयंपाक बनवला जातो. फक्त आमच्या घरात माणसात तिघ जण आणि तिघा माणसासाठी किती स्वयंपाक बनवतो तुम्हाला मी दाखवते. कारण आमच्यात एखादा माणूस आला तर तो कधीही उपाशी जात नाही, कधीही अर्ध्या पोटाने जात नाही. आला म्हणलं की पोट गच्च भरून जेवून जातो. चला मी तुम्हाला दाखवते सगळं स्वयंपाक खोलीत काय काय बनवलं आहे आणि किती बघूया. आम्ही तिघांना लय झालं तर 10-12 चपात्या लागतात, म्हणजे 10-12पेक्षा पण 7-8 चपात्या पुरेसे होतात. पण आम्ही पूर्ण दुरडी भरून असतं आमच्यात स्वयंपाक रोज, कारण घरी कोण आलेलं उपाशी मरत नाही. फक्त एवढ्यासाठी मुली द्यायचं, आपली मुलगी कधीच उपाशी राहणार नाही. चला तुम्हाला दाखवते.
मित्रांनो बघा, आताच मी स्वयंपाक केलेले आहे. हे बघा, बघू शकता की दुरडीमध्ये इतके भाकरी, आम्ही फक्त तीनच माणसात तुम्हाला आता सांगितलं व्हिडिओमध्ये पूर्ण दुरडी भरून आहे. कारण की जर आम्ही जेवायला बसलो किंवा आम्हाला कामाला आमच्यात जी माणसं येतात ते पोट भरून जेवून जातात. ते इथे मी भेंडीचं कालवण करत आहे चुलीवरती मस्त असे, आणि इथं आमटी बनवलेली आहे वांग्याचं. तेवढंच तर काय हे तुम्हाला दाखवते थोडा वेळ थांबा. इथं ह्या कढईत आहे रानभाजी, मस्त अशी तांदळाची रानभाजी बनवलेली आहे. आता एवढं सगळं कशाला, तर मित्रांनो कधी आम्ही उपाशी राहत नाही आणि किंवा आमच्या घरला कोणी एखादा माणूस आला तोही उपाशी राहत नाही. नेमकं घरात कामाला जरी आलेला माणूस जरी जाता जाता आलं की आम्ही त्यांना मस्त पोट भरून खाऊ घालतो. कारण आमच्याकडे आता तुम्हाला दाखवते, ही दोन पातेले आहे दुधाचे, हे बघा हे भरलेलंच आहे आणि हे पण, हे दोन पातेलं आम्ही दूध एवढं कशासाठी ठेवलं आहे, कारण त्या कसं असतं आम्ही खाऊन पिऊन उरून उरतं एवढं जेवण आम्ही बनवतो. कोणाच्या घरी आता काही सिटीतले श्रीमंत माणसं फक्त मोजकं जेवण बनवतात आणि एखादा माणूस जरी आला गोरगरीब आला जेवताना एक चार चौघं आली तर ही लोकं काय करतात, जेवण संपलं <laughs> असं नाही तर जेवण असलेलं पण बंद झाकून ठेवतात. पण आमचं तसं नसतं. चार चौघं जरी आमच्या घरात आली मस्त तर आम्ही मस्त असे सगळेजण पंगत बसून जेवण पुरून उरतं तेवढं आमचं जेवण शिल्लक असतं. फक्त आमच्या घरात तिघंजण आहेत असताना पण एवढं.
नमस्कार, रामराम मंडळी, कशात मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, मला अनेक माझ्या मैत्रिणी आहेत, व्ह्युअर्स आहेत, तर विचारत होत्या की मी पोरगीला शाळेला घातलीस का, मुलीला शाळेला घातलीस का, मुलगी शाळेत आणि घातली असली तर कुठल्या शाळेत घातलीस. तर मित्रांनो कसं आहे, आम्ही आहे मध्यमवर्गीय कुटुंब. तर आमच्या
असो, मी पण मराठी शाळेतच शिकलेलं आहे. माझ्या आईवडिलांनी पण. तर मैत्रीण मला सतत कॉल करून विचारत होत्या आणि माझे जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांनी पण एक दोघांनी मला कमेंट करून टाकलं, तुमच्या मुलीला शाळेत घातलं का ताई? कारण तुम्ही म्हणत होता की मुलीला शाळेत घालायचं आहे, तर मी घातले, मराठी शाळेत घातले. खूप मस्त सुंदर असं पहिला दिवस मुलींची इतकं मस्त स्वागत केलेलं आहे का ना मित्रांनो. मी पण मराठी शाळेत शिकले, माझे मिस्टर पण मराठी शाळेत शिकले, सगळेजण मराठी शाळेत शिकलो. तर इतकं मस्त पहिला दिवस स्वागत केला आणि फुलं दिली, मुलांची आरती ओवाळली आणि गावातून त्यांची फेरफटका मारला. दहावी पहिली तर मराठी शाळेत इतकं भारी. तर मित्रांनो, काय असतं, शाळा कोणतीही असो, फक्त शिकणारा विद्यार्थी जर चांगला असेल, हुशार असेल तर खूप मस्त असतं. आणि खरंच मुलांना खूप मस्त स्वागत केलं. तर मग मित्रांनो, त्या मॅडमनी, ज्या आमच्या आद्विकाच्या मॅडम आहेत, त्यांनी व्हिडिओ पाठवलेला आहे. खूप मस्त स्वागत कसं केलं, काय काय केलं, तर तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मराठी शाळा काय चीज असते. आपण जिथं शिकलो तिथंच आपल्याला अभिमान वाटायला पाहिजे की आपले मुलं पण तिथं शिकत आहेत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मुलं किती मस्त हसत खुशखुशीत पहिला दिवस गेला त्यांचा. तुम्ही पण तुमच्या मुलीला जरी घातला नसताला मराठी शाळेत तर तुम्ही नक्की घाला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे गेटमध्ये मुलांचे बाहेर फेरफटका मारण्यासाठी नेलेले आहेत. मस्त असे मिरवणूक काढलेले आहेत पहिलीच्या मुलांचे, वाजत गाजत. आमच्या वेळेस असं नव्हतं. खूप मस्त वाटलं ह्यांचं ही व्हिडिओ बघून. जर तुम्हाला पण वाटलं असलं शाळेत किती मस्त सजावट केलेली आहे, फुगे लावले.
बघू शकता मस्त तुम्ही पण लाईक करा, शेअर करा. आणि तुमचं बालपण तुम्हाला आठवलं का सांगा कमेंट करून, कारण आम्ही ज्यावेळेस छोटं असं काय स्वागत कोणी केलंच नाही.
त्यानंतर इतकं भारी वाटतं का नाही बघायला, असं बघतच बसावं असं वाटतंय. आणि एक आमचा घाल होता.
आम्हाला मारत मारत तंगवत तंगवत शाळेला नेत होते.
शिक्षक होतात. हे बघा मॅडम कसे स्वागत करायला सगळ्यांचे आरती ओवाळून टिक्का लावून मस्त स्वागत करायला welcome करत
घरला येऊन वडत वडत नेत होते आणि कागदाचे शिक्षक आहेत किती मस्त स्वागत करतात, welcome करत आहेत त्यांचे.
बघू शकता तुम्ही. तुम्हाला आठवण झालीच असेल तुमची बालपण. <laughs> मित्रांनो, सगळ्या मुलांचं अगोदर मुलांना मस्त असे फोटो सेशन झालं, नंतर मुलांच्या हातात असे ठस्से पण घेतलेले आहेत आठवण म्हणून. चला तर मित्रांनो, बाय बाय.
नमस्कार, राम राम मित्रांनो. तर आज आहे आमच्याकडे कर्नाटकी बेंदूर. तर आम्ही आज करणार आहोत पुरणपोळ्या. तर मित्रांनो, तुमच्याकडे आहे का कर्नाटकी बेंदूर? आमच्याकडे तर आहे. आज आम्ही मस्तपैकी पुरणपोळी करणार आहोत. तर चला, तुम्हाला दाखवते आम्ही पुरणपोळीसाठी काय काय सज केली. कणिक मळून ठेवलेलं आहे. इथं बघू शकता पुरण आणि आता आमटीसाठी सगळं सज केलेलं. इथं येळवणची सगळं सज करून ठेवलेलं आहे, बघू शकता. इथं आमरस करण्यासाठी आंबे आहेत. तर आपण आज मस्तपैकी पोळी करणार आहोत. तर झालेले आहेत पोळे. तर आता आम्ही जनावर रंगवण्यासाठी जाणार आहोत. तर चला, आपण जाऊया जनावर रंगवायला. तर तुम्ही बघू शकता कशा मस्त रंगून तयार आहेत बघा. निळ्या कलर कसे मस्त दिसत आहेत ना आमचे जनावर. बघा, हे आमची पिल्लीची रेडका आहे, ती लाडानं पिल्ली पिल्ली म्हणतात. तर हे बघा, माझी पिल्ली दोन्ही अभ्यास करायला लागली मस्त चित्र काढून. त्यांची एक्झाम चालू आहेत म्हणून खोटं खोटं खेळ खेळत आहेत, मस्त असे खेळत. तर चला, आपण रंगलेली त्या शेळ्या पण बघू बाहेर जाऊन.
ठेव. हाय के लगे भरडच पाहिजे तुला खायला येऊन जाऊ.
बघा, आमची सगळे कुत्रं रंगून तयार आहेत. चला, बाय. नमस्कार, राम राम मंडळी. तर आज आम्ही बनवणार आहोत गऱ्याच्या पोळ्या.